नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या जिनियस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या आदेशाने तालुका विधी सेवा प्राधिकरण आणि वकील बार असोसिएशनच्या वतीने बाल दिनाचे औचित्य साधून कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दिवाणी न्यायाधीश SA Kulkarni, सह दिवाणी न्यायाधीश श्रीमती JN Bhasme उपस्थित होते. यावेळी दिवाणी न्यायाधीश SA Kulkarni म्हणाले, सध्या मोबाईलचा जमाना आहे. यावरील सर्वच माहिती खरी आणि लाभदायक असेल ते सांगता येत नाही. त्यामुळे मोबाईलचा अतिरेक टाळावा. त्याच्या चांगल्या गोष्टींसाठी फक्त वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. मोबाईलचा अतिवापर आणि गुन्हेगारी माहितीमुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. ते टाळण्यासाठी विद्यार्थ्यांना पालक आणि शिक्षकांनी वेळीच रोखणे गरजेचे आहे. ॲडव्होकेट TM Jadhav यांनी शिक्षणाचे महत्त्व आणि त्यावरील कायदे याबाबत मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट VV Kamalakar यांनी अँटी रॅगिंग कायद्याबाबत विस्तृत माहिती दिली. ॲडव्होकेट MR Mahadik Bhosale यांनी महिला सबलीकरण, महिलांच्यावर होणारे कौटुंबिक अत्याचार, पोक्सो कायदा याबाबत विस्तृत माहिती दिली. यावेळी शाळेचे अध्यक्ष महेश पोळ यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी ॲडव्होकेट अविनाश तांदळे, उमेश पाटील, शीतल पाटील यांच्यासह शिक्षक, वकील उपस्थित होते. यावेळी जिनियस इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बालदिनाच्या आधारावर पथनाट्य सादर केले. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अगदी कॉन्स्टेबल पासून तो नाही म्हणणार नाही, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल किंवा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे नेईल आणि त्यांच्याकडे ते तुम्हाला मार्गदर्शन मिळण्यासाठी मदत करेल आणि ते प्रिव्हेंट पण करेल. काही ठिकाणी आम्ही मागच्या जिथे जिथे स्टेशन लावतो तिथं असे असे पोलीस राहून जायचे. दामिनी पथक सारखं पथक आहे की जिथं काही त्रास होतो मुलांना, वयात येणाऱ्या मुलांना जवळपास त्रास होतो, त्या ठिकाणी त्याचा खूप चांगला उपयोग झालेला आहे. आणि पोलीस हे आपले मित्र आहेत हे लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्हाला ते जाणवणार नाही तोपर्यंत त्याची भीती नाहीच होणार नाही. भीती चुकीच्या गोष्टीसाठी बाळगली पाहिजे, चांगल्या गोष्टीसाठी बाळगायचं काही कारण नाही. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा, व्यसन. व्यसनमुक्तीसाठी सुद्धा आपल्याला खूप मोठं काम करण्याची गरज आहे. आजच्या तरुणाईमध्ये व्यसनाचं प्रमाण वाढतं. आज तुम्ही रस्त्याने लोक थुंकताना किती पाहता हो? पूर्वी आम्हाला एक नागरिक शास्त्र नावाचा एक प्रकार होता, रस्त्याने थुंकू नये असं त्यामध्ये लिहिलं जायचं. आता आपण म्हटलं ते मगाशी क्लीन the garden वगैरे आपण सांगितलं, स्वच्छता. आता स्वच्छ भारत अभियान आपल्याकडे आहे, पाहतो. तर थुंकू नये यासाठी सुद्धा आपल्याला ती स्वयंशिस्त लागली पाहिजे, नाहीतर आपण प्रत्येक वेळी ते करायला जातो. आणि आता तरुण येताना किंवा वयात येताना एक नवीन असतं, एक आपल्याला एखादा व्यसनाधीन मित्र मिळतो, तो म्हणतो की आयुष्यात काय असतं, सगळं करून पाहिलं पाहिजे. म्हणतो का नाही? सब करके देखना चाहिए.
जिंदगी एक ही बार मिलती है, फिर फिर नहीं मिलती. तर मग अशा वेळी त्या मुलांना तुम्ही उत्तर द्या ना, मग मला का नाही शाळेमध्ये पहिला नंबर यावा? एकच येणार आहे ना. परत पाचवीत तुम्ही पुन्हा पुन्हा बसणार आहात का? पुन्हा आठवीत पुन्हा पुन्हा बसणार आहात का? मग आठवीत माझा पहिला नंबर आला पाहिजे, आठवीत मला पैकीच्या पैकी मार्क मिळाले पाहिजे, किंवा एखादा खेळ खेळत असेल तर त्यामध्ये माझं पहिला नंबर आला पाहिजे, माझं नाव जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे, देशामध्ये झालं पाहिजे. त्या गोष्टीसाठी प्रयत्न करा. त्यामुळे व्यसन हे टाळा, व्यसन नाही म्हणा. आणि व्यसन नाही म्हणायचं असेल तर रोज सकाळी लवकर उठून व्यायाम करणे तुम्हाला अजिबात ते व्यसनाकडे फिरू देणार नाही. व्यायाम, सूर्यनमस्कार किती जण घालतात? आणि व्यवस्थित तुमच्या जीवनाला शिस्त लागते, अजिबात आपलं मन जाणार नाही. आज आपण UPSC, MPSC करणारे मुलं बघतो, मोठे मोठे IAS अधिकारी बघतो, 18-18 तास अभ्यास करावा लागतो, बैठक व्यवस्था तेवढी व्हावी लागते, कारण त्याशिवाय तुमची बैठक व्यवस्था होणार नाही. जर त्यासाठी आरोग्य पण चांगलं पाहिजे. म्हणून एकाने म्हटलेलं आहे, 20 वर्षामध्ये तुम्ही you should be healthy, up to 20 years you should be healthy, up to 30 years you should be wise. सगळीकडे ज्ञान तुम्ही घेतलं पाहिजे, कुठल्याही क्षेत्रातलं असू द्या. आणि जे काही क्षेत्र निवडायचं त्या क्षेत्रातलं तर विशेष ज्ञान आपल्याला मिळालंच पाहिजे. त्यासाठी अप टू 30, 30च्या पुढे नाही. मी 30च्या पुढे शिकेन नाही चालणार. तुम्हाला काही परीक्षा असेल की 30च्या पुढे तुम्हाला त्यात एंट्री पण नाही आहे.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.